Welcome back to the new vlog. आणि शार्वीचा बर्थडे आहे उद्या, सेकंड बर्थडे आहे आणि 2 वर्षाची झाली बघता बघता. तर शार्वीच्या आजी आजोबा वगैरे पण येणार आहेत उद्या. ड्रेस वगैरे शार्वीचं शॉपिंग बाकीची झालेली आहे, पण थोडंसं डेकोरेशनचं सामान बाकी आहे. म्हणजे माइंडमध्ये आहे थोडंसं विचार की घरच्या घरीच बर्थडे असणार आहे, म्हणजे छोटासा, पण छानसं असं डेकोरेशन वगैरे करावं. तर बजेटमध्ये छान असं डेकोरेशन पण तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे मला आवडतं डेकोरेशन वगैरे करायला. माझा असा विचार चालला आहे की तिला कोकोमेलन आवडतं, तर थोडंसं त्या कोकोमेलन थीमनुसारच काहीतरी डेकोरेशन आपण करावं. म्हणून मग आता चालली आहे साहित्य आणायला आणि केक पण थोडं ठरवायचं आहे तिचा, म्हणून मग चालली आहे. हे 4 बलूनचे सेट असतात, येल्लो, पिंक, मरून आणि हे
हे किती किती काउंटचं? 25 कितीला?
25. हे एकच घेऊया है ना, जर चांगल्यातलं तर ते व्हाईटवालं घेऊया काय?
हो, ठीक आहे ना. ग्लास द्या ना, ग्लास.
25 एक ग्लास.
ग्लास कितीचा आहे? 45. अजून काय?
ग्लास झाले ना?
हा, डबल टेप.
हा, ड्युअल टेप एकदा. बर्थडेचा टॅग आहे ना, तो एक आहे. थोडंसं असं म्हणजे शायनी काहीतरी डेकोरेशनला असं स्टार्स वगैरे ते थीम घ्यावं लागेल ना. हा, त्या दिवशी एक नेलंय मी, कोकोमेलनचं नेलंय त्या दिवशी.
आमच्या इथे चरोलीमध्ये एक चैतन्य बर्थडे शॉपी आहे आणि तिथे सगळं बर्थडेचं सामान वगैरे भेटतं. तर रिझनेबल रेटमध्ये त्या मॅडम देतात सामान, आम्ही त्यांच्याकडूनच घेतो. डेकोरेशनचं साहित्य सगळं घेऊन झाल्यानंतर मग आम्ही आलो केक बघायला आणि केक बघायला इथे आम्ही चऱ्होली फाट्याला आलो आणि हे एक न्यू शॉप आम्हाला दिसलं, कोकोरा केक्स म्हणून. मग म्हटलं यावेळेस काहीतरी समथिंग नवीन ट्राय आपण करू, म्हणून मग आम्ही यांच्याकडे आलो आणि चीज केक यांचा ट्राय केला, छान होता केक, म्हणून मग ऑर्डर यांच्याकडे दिली. हे कस्टमाइज केक बनवून देतात. केकची ऑर्डर दिली आणि त्याच्यानंतर शार्वीने मस्त त्यांचा असा चीज केक ट्राय केला आणि छान होता म्हणजे टेस्टला.
तर शार्वीच्या आतूननी शार्वीला गिफ्ट पाठवलंय. तर एक दिवस आधीच हे गिफ्ट रिसीव्ह झालंय, आतूनचं शार्वीच्या पाठवलंय. आणि शार्वीची एक्साइटमेंट बघा, जोडूपर्यंत दम नाही आहे आमच्या पोरगीला.
Thank you बोला आत्तूंना. Thank you.
आतुला thank you म्हण. Thank you. आतुला thank you म्हण. Thank you. हा आतू thank you. हो.
छान अशी चेअर शार्वीच्या आतून शार्वीला गिफ्ट म्हणून पाठवली आहे.
शार्वीचे आजी आजोबा आलेत खाली, तर आपण ना शार्वीचं रिॲक्शन बघूयात. कोण आलंय? कोण आलं? कोण आलं शार्वी? कोण आलं?
शार्वीचे आजी आजोबा इथे आलेत आणि शार्वीची एक्साइटमेंट बघा केवढी खुश होती आजी आजोबा आल्यामुळे.
फुका फुका.
To you, happy birthday to you, happy birthday dear Sharvi, happy birthday to you.
फुगा फुगा असं वाजू का पिलू बघ, हे बघ असं फुग जरा.
ये. सो शार्वीचा बर्थडे रात्री 12 वाजता चालू आहे. शार्वी आमची अजून जागी आहे. ये happy birthday,
Happy birthday, happy birthday. देखो.
happy birthday Sharvi. बघता बघता शार्वी 2 वर्षाची झाली आणि तिच्यासाठी मला सगळं काही स्पेशल करायचं होतं, म्हणून मग सकाळी बड्डे मॉर्निंगला छानसं असं आम्ही डेकोरेशन केलं होतं आणि तिला एक छोटंसं सरप्राईज दिलं. आणि बघा तिचं एक्सप्रेशन बघा, ती खूप खुश झाली. आणि या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण लहान मुलांना किती छान असं म्हणजे आनंद होतो. शार्वीला गिफ्ट्स खूप आवडतात आणि मग असे सगळे गिफ्ट्स आम्ही अरेंज करून ठेवले होते. आणि मॉर्निंगला जेव्हा ती उठली तेव्हा तिला खूपच आनंद झाला असं सगळे गिफ्ट्स वगैरे बघू. तिला असं वाटत होतं म्हणजे काय करू आणि काय नाही, कोणतं गिफ्ट ओपन करू असं झालं होतं. बर्थडे सेलिब्रेशनसाठी आमची बर्थडे गर्ल रेडी झाली आहे आणि आज मॉर्निंगपासून मग छानसं असं सरप्राईज तिला चालू झालेले आहेत.
शार्वी झोपले तोपर्यंत म्हणलं परत डेकोरेशन करूया. तर सगळी आमची टीम, जी आमची गँग आहे, फ्रेंड सर्कल आणि आकाश वगैरे, आम्ही सगळे चालू आहोत, म्हणजे आता डेकोरेशन करतो. हां, आता कुठले बलून लावायचे?
आता पिंक, आता पिंक लावायला पाहिजे. पिंक आणि मग हे.
बलून छान भेटले नाही?
हो, छान भेटले.
आणि कलर कॉम्बिनेशन पण छान झाले.
हो, युनिकॉर्न झाले. Unicorn, unicorn, unicorn. आता बघा हा, सेंटर करून दोन्ही साईडला सेम यायला पाहिजे.
ते छान दिसायले करू करू.
तुम्ही आता खुर्ची घ्या.
तुम्ही सोडा.
ते उचलते ग, काय उचलते?
सो फायनली डेकोरेशन डन झालेलं आहे आणि कोकोमेलन थीम असं काहीसं चाललं होतं, डोक्यामध्ये विचार होता, तर असं काहीसं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. तर शार्वी 2 वर्षाची झाली आता आणि 2 कंप्लीट झाले, आता तिसरा चालू होणार आहे. मग सगळी आता तयारी वगैरे पण झाली आहे. आणि ही साडी जी आहे ती प्रियाने आणि ऐश्वर्याने मला गिफ्ट केली होती माझ्या बर्थडेला. तर मस्त मग छानशी अशी मी पण रेडी झाली आहे. आणि आकाश वगैरे आता केक वगैरे आणायला गेलेत, आता बघू, सगळ्यांची वाट बघते. Birthday to you, happy birthday to you. Wow wow, ये
डबल केक होता.
मम्मी जरा साखर घ्या हो, साखर वाटली. काढूया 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 थांब, काढूया थांब.
बर्थडे फक्त घरच्या घरीच होता आणि फक्त फ्लोअरवरची लोकं होती. तर इथे शार्वीचा रडून वगैरे दंगा चालू होता. थोडंसं तिला ड्रेस टोचत होता की काय माहिती नाही, तिचं थोडंसं चिडचिड चालू होती. मग पटपट सगळ्यांनी ओवाळून वगैरे घेतलं.
हो. इकडे बघ, आई आई बोलवते ती.
शार्वी.
शार्वी
हाय हाय, हो, इकडे इकडे इकडे.
आई घे की, चालते घे, काय नाही एवढं. ये चालते.
नाही, होऊ दे, हो करा आता. पप्पाकडे बसले गपशांत. काकी इकडे बघ.
चॉकलेट
कोकोमेलन.
चिमणी.
ये
ऐक ना, मला रेनबो पाहिजे.
हे बघ, हे बघ, शार्वी.
इकडे बघा.
हॅपी बर्थडे नाही, मग काय करायचं?
शार्वी.
आवडतं.
आजीला केक चालव म्हणतोय.
हा.
तुम्ही व्हिडिओ केला ना?
आ, ये गिफ्ट.
अनु घे केक घे, अनु घे तुला केक, अनु घे केक, अनु घे केक घे, केक घे, अनु घे.
ये.
हा, आता बरोबर झालं. हा, ओके.
हा, तिला.
बर्थडे सेलिब्रेट झाल्यानंतर दोघी माऊनी मोठं असं सरप्राईज गिफ्ट दिलं, जे की आम्हाला पण आयडिया नव्हती आणि शार्वी खूप खुश झाली गिफ्ट बघून. आणि असा छानसा बर्थडे सेलिब्रेट झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.